MAHARASHTRA त मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच येवल्यात भाजप विणकर प्रकोष्ठच्या तसेच नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत जल्लोष साजरा केलाय. दिल्ली या ठिकाणी अमित शहा यांच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची MAHARASHTRA च्या मुख्यमंत्रीपदी शिक्कामोर्तब होताच येवल्यात जल्लोष साजरा करण्यात आलाय.
जी फडणवीस साहेबांचं आज शिक शिक्कामोर्तब झालेलं आहे, तर सगळ्यांनी आनंद सगळ्यांना आनंद वाटला आहे आणि आमच्या इथं स सर्वांनी आनंद व्यक्त केलेला आहे. हे सगळं सगळं आनंदाचं वातावरण चालू आहे.
MAHARASHTRA च्या मुख्यमंत्रीपदी केंद्राच्या नेतृत्वाने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. निश्चितपणे MAHARASHTRA साठी भूषणावह बाब आहे. दोन हजार चौदा ते एकोणावीस ज्या पद्धतीने MAHARASHTRA च्या विकासाची गती होती, ज्या पद्धतीने MAHARASHTRA ची प्रगती होत होती, तशाच पद्धतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आगामी पाच वर्षात MAHARASHTRA हा देशामध्ये नंबर एकचं राज्य असणार आहे, यात कुठलीही आम्हाला शंका नाही. अनेक वंचित घटक असतील, मा MAHARASHTRA तील महिला, युवक, दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर या सर्वच घटकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजी फडणवीस करत असतात आणि आगामी काळात नक्कीच सर्वच घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता ते आणण्याकरता ते प्रयत्न करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
N T V news Marathi, Nashik.